ही एकादशी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येते, म्हणून हिला आषाढी एकादशी म्हणतात. भगवान विष्णूंच्या दश अवतारांपैकी वामन या अवताराशी निगडीत ही कथा आहे. माता लक्ष्मी ही अतिशय दीन अशा स्त्रीचा रूप घेऊन राजा बलीकडे गेली.
बऱ्याच काळापासून या आषाढी एकादशीला एक विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आपल्याला दिसून येत आहे.
पंढरपूरच्या पांडुरंगाचा, विठ्ठलाचा इतिहास हा द्वापार युगापासून सुरू होतो.
काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल, नांदतो केवल पांडुरंग, जय जय हरी विठ्ठल. नमस्कार, जय श्रीराम. आपल्या महाराष्ट्राची समता, अखंडता, सहिष्णुता, सामाजिक ऐक्य आणि संस्कार जोपासणाऱ्या आषाढी एकादशी या उत्सवाची सर्व भाविकांना आणि प्रेक्षक वर्गाला शुभेच्छा देऊन मी अल्पेश आजच्या या विशेष कार्यक्रमात आषाढी एकादशी या विशेष भागात तुमचं सहर्ष स्वागत करतो आणि मनीष समवेत आजच्या या विचार मंथनाला श्री राजेशजी डाके यांच्यासोबत सुरुवात करतो. राजेशजी, आपण मागे एकादशीबद्दल विचार मंथन केलं होतं आणि एकादशी आणि त्यामागे असलेली कथा आपण लोकांपर्यंत पोहोचवली होती. तर या भागात आपण एक महत्त्वाची समजली जाणारी एकादशी म्हणजे आषाढी एकादशी बद्दल आपण विचार मंथन करणार आहोत. आणि आम्ही आणि आमचे प्रेक्षक उत्सुक आणि आतुर आहोत की ही एकादशी म्हणजे काय असते. तर या एकादशीबद्दल तुम्ही काय सांगाल?
रामकृष्ण हरी मित्रांनो, आता तू मला विचारलास आषाढी एकादशी म्हणजे काय. खरं तर या एकादशीचे नाव हे पद्मा एकादशी आहे आणि हिला दुसरं एक नाव आहे, ते म्हणजे देवशयनी एकादशी. तर ही एकादशी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येते, म्हणून हिला आषाढी एकादशी म्हणतात. खरं तर हिचं नाव वेगळं आहे.
आपल्या मागच्या भागात तुम्ही सांगितलं होतं की सगळ्याच एकादशी ह्या महत्त्वाच्या आहेत. पण आता जी आषाढी एकादशी आहे, आपण बघितलं तर एक बऱ्याच काळापासून या आषाढी एकादशीला एक विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आपल्याला दिसून येत आहे. तर हे महत्त्व का प्राप्त झालेलं आहे, याच मागे काही कारण आहे का?
खरं तर ही आषाढी एकादशी म्हणजे पद्मा एकादशी ही भगवंताच्या भक्तांवर आणि या सृष्टीवर विशेष परिणाम करणारी असते. कारण या दिवशी ह्या सृष्टीचे पालन करता असलेले भगवान विष्णू हे योगनिद्रेमध्ये जातात. हा भगवानांचा शयन करण्याचा दिवस असतो.
म्हणजे ज्या दिवशी भगवान शयन करतात ती एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी. आणि याच्यानंतर 4 महिन्यांनी जी येणारी एकादशी असते, कार्तिक महिन्यामध्ये येते, त्या दिवशी भगवान जागे होतात. त्या दिवशी भगवान जागे झाल्यामुळे त्या एकादशीला देव उत्थान एकादशी म्हणतात किंवा देव प्रबोधनी एकादशी असं सुद्धा म्हणतात. त्याच्यामुळे या एकादशींना अतिशय महत्त्व आहे.
सृष्टीचे पालन करता भगवान विष्णू योग निद्रेत जातात, तर नक्कीच यामागे काहीतरी कथा असेल, तर ही कथा आम्हाला ऐकायला नक्कीच आवडेल.
भगवान विष्णूंच्या दश अवतारांपैकी वामन या अवताराशी निगडीत ही कथा आहे. राजा बली याने एक यज्ञ आयोजित केलं होतं आणि ह्या यज्ञाच्या वेळी संपूर्ण देवता या भगवान विष्णूंकडे गेल्या आणि त्यांनी त्यांना विनंती केली की हे भगवान, याचं जर हा यज्ञ पूर्ण झालं तर याला संपूर्ण सृष्टीचे तिन्ही लोकांचं राज्य मिळेल, त्याच्यामुळे तुम्ही सर्वीकडे असुरांचं राज्य होईल, तर याच्यापासून बचाव करण्यासाठी तुम्ही काहीतरी करा. त्यावेळी भगवानांनी वामन नावाच्या एका बटुक ब्राह्मणाचा अवतार घेतला आणि ते त्याच्या यज्ञाच्या इथे गेले आणि त्याच्याकडून दान म्हणून तीन पावलं भूमी मागितली आणि ह्या ती राजा बलीने अतिशय दानशूर असल्यामुळे त्याने भगवानांना दिली. तर त्यावेळी भगवानांनी 2 पावलामध्येच पृथ्वी आणि पृथ्वीच्या खालचे संपूर्ण पातालापर्यंत सर्व लोक, तसेच वरचे स्वर्गापासून सर्व ब्रह्मलोकापर्यंत असे 2 पावलामध्ये संपूर्ण लोक व्यापले. आणि भगवंतांनी त्याला विचारला का आता तिसरा पाऊल कुठं ठेवू? त्यावेळी अतिशय अहंकारी असलेला राजा बली याचा अहंकार पूर्णपणे मोडला आणि त्यांनी तो भगवंतांना शरण गेला आणि तो म्हणाला की भगवान, आपले चरण हे माझ्या मस्तकावर ठेवा. त्यावेळी भगवान त्याच्या दानाने अतिशय प्रसन्न झाले आणि त्याला वरदान म्हणून त्याला खालील पातालाचं राज्य दिलं. असं म्हटलं जातं का भगवंतांनी त्याच्या डोक्यावर चरण ठेवल्याच्या नंतर तो पातालामध्ये गेला आणि अजूनही राजा बली त्या पातालामध्ये राज्य करत आहे. तर ज्यावेळी भगवंतांनी त्याला विचारलं की तुला अजून काय वर पाहिजे तर माग, त्यावेळी तो भगवंतांना म्हणाला की भगवान, तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर पातालात चला. त्यावेळी वरदानाला बांधील असल्यामुळे भगवान विष्णू सुद्धा त्याच्यासोबत पातालात गेले आणि ते तिथं राहायला लागले. मग भगवान विष्णू नसल्यामुळे संपूर्ण सृष्टीवर हाहाकार माजला आणि त्यावेळी माता लक्ष्मी ही अतिशय दीन अशा स्त्रीचा रूप घेऊन राजा बलीकडे गेली आणि त्याला भाऊ बनवला, त्याच्या हाताला राखी बांधली आणि त्याच्याकडे ओवाळणी म्हणून तिने भगवान विष्णूंना परत मागितले. तर त्यावेळी राजा बलीने भगवान विष्णूंना परत पाठवले आणि त्यावेळी भगवान विष्णूंनी परत जाताना त्याला वर दिला का मी 4 महिन्यांकरिता तुझ्या इथे तुझ्या पातालामध्ये येईन, ते दिवस म्हणजे हा चतुर्मास, म्हणजे आषाढी एकादशी पासून देव उत्थान एकादशीपर्यंत जे 4 महिने असतात ते म्हणजे भगवानांचा योग निद्रेचा काळ. त्याच्यामुळे असं म्हटलं जातं, ज्यावेळी भगवान पातालात जातात त्यावेळी भगवान हे योग निद्रेत जातात असं म्हटलं जातं.
आपण विचार मंथन करत असताना तुमच्या बोलण्यामध्ये असं आढळून आलं की ही जी आषाढी एकादशी आहे ती भगवंताच्या भक्तांवर आणि संपूर्ण सृष्टीवर एक विशेष प्रकारचा प्रभाव टाकते. तर हा प्रभाव म्हणजे नक्की कशा प्रकारे असतो याबद्दल थोडं विश्लेषण करून सांगा.
खरं तर या दिवसापासून चातुर्मास सुरू होतात. चातुर्मास म्हणजे आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी या दिवसांना चातुर्मास असे म्हटले जाते. याच्यामध्ये आषाढचे 20 दिवस, त्यानंतर श्रावण, भाद्रपद, अश्विन आणि कार्तिकचे 11 दिवस अशा प्रकारे हे 4 महिने असतात. या 4 महिन्यांमध्ये कोणतेही शुभ कार्य करण्यास निषेध केला जातो. कोणत्याही प्रकारचे म्हणजे या 4 महिन्यात कोणतेही लग्न नसतं, गृहप्रवेश असे जे मुंज वगैरे ह्या गोष्टी असतात ह्या पूर्णपणे वर्ज्य केलेल्या असतात. कोणतेही शुभ कार्य करण्यास मनाई केलेली असते. आणि ज्यावेळी भगवान विष्णू हे योग निद्रेत जातात त्यावेळी भगवान शंकर हे या पृथ्वीचे पालन करत असतात. त्याच्यामुळेच लगेच येणाऱ्या श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकरांची आपण खूप चांगल्या प्रकारे पूजा करतो आणि भगवान शंकरांना मदत करण्यासाठी सुद्धा या पृथ्वीवर अनेक देवता येत राहतात. तर त्याच्यानंतर येणारे जे सण आहेत, गौरी असेल, पिठोरी असेल, गणेश चतुर्थी, त्यावेळी भगवान गणेश येतात भगवान शंकरांच्या मदतीसाठी. त्याच्यानंतर पितर हे भगवान शंकरांच्या मदतीसाठी येतात. त्याच्यानंतर नवरात्र येते, त्यावेळी साक्षात भगवती पृथ्वीवर येते. त्याच्यानंतर दिवाळीमध्ये तर कुबेर, लक्ष्मी, धन्वंतरी अशा देवता या पृथ्वीवर येत असतात. म्हणजे ज्यावेळी भगवान विष्णू हे या पृथ्वीवर म्हणजे योग निद्रेत असतात त्यावेळी भगवान शंकर या पृष्ठीचे संचालन करत असताना या सर्व देवता त्यांच्या मदतीसाठी या पृथ्वीवर येत असतात.
या सर्व कथा, उपवास, व्रत आणि काही गोष्टींसाठी केलेले निषेध यामागे कोणती कारणे आहेत का? आणि जर असतील तर ती कोणती?
नक्कीच आपल्या पूर्वजांनी कोणतेही व्रत, कथा या विनाकारण सांगितलेल्या नाहीत. प्रत्येक सण, प्रत्येक विधी यामागे काही ना काहीतरी कारण हा आहेच. तर आपण यामागे सुद्धा तसे वैज्ञानिक कारण सुद्धा आहे, आध्यात्मिक कारण सुद्धा आहे. तर पहिले आपण याच्यामागे देवाची योगनिद्रा ती म्हणजे काय असते ते आपण पाहूया. आपल्याला माहीतच आहे यावेळी या 4 महिन्यामध्ये पूर्ण पावसाळ्याचे दिवस असतात, संपूर्ण ढगाळ वातावरण असते. तर यावेळी काय होत असतं, की सूर्य तसेच चंद्र यांचा प्रकाश हा व्यवस्थितपणे पृथ्वीवर पोचत नाही आणि सूर्य आणि चंद्र यांना सुद्धा देव म्हटलं जातं. त्यांचा तेज हा पूर्णपणे पृथ्वीवर कमी झालेला असतो, त्याच्यामुळे त्यांचं शयन झालेलं आहे असं म्हणतात. त्याच्यामुळे देवाचं शयन झालं असं म्हटलं जातं. आणि यांचा प्रकाश हा पृथ्वीवर पोहोचत नसल्यामुळे ज्या शुभ लहरी असतात ह्या कमी प्रमाणात पृथ्वीवर असतात. कारण सूर्यप्रकाश, चंद्रप्रकाश याच्यामध्ये खूप आध्यात्मिक ऊर्जा असते. ह्या ऊर्जा कमी प्रमाणात येत असल्यामुळे या दिवसांमध्ये कोणतेही शुभ कार्य करण्यास मनाई केलेली असते. कारण कोणतेही विघ्न येऊ नये याकरिता हे दिवस हे पूर्णपणे शुभ कार्य करण्यास मनाई आहे. तसेच या काळामध्ये ज्या तीर्थयात्रा केल्या जातात, जे साधू संत फिरत असतात, हे दिवस पावसाचे असल्यामुळे त्यांना कुठेही निवारा भेटत नाही, राहण्यासाठी अडचण येते. त्याच्यामुळे त्यांना सुद्धा तीर्थाटन करण्यासाठी मनाई केलेली असते. तसेच आपण पाहिलं असेल की याच काळामध्ये खरं तर शेतीचे दिवस असतात. भाताची लावणी करणे, त्याच्यानंतर ह्या 4 महिन्यामध्ये झोडणी करणे, भात घरामध्ये आणणे, हे जे 4 महिने असतात याच्यामध्येच पूर्णपणे शेतकरी हा शेतामध्ये काम करत असतो. तर या काळामध्ये शेतकऱ्याला कोणत्याही इतर कार्यामध्ये सहभागी होता येत नाही. त्याच्यामुळे सुद्धा या दिवसांमध्ये शुभ कार्य वर्ज्य केलेले असतात. तसेच शेतकऱ्याचे लक्ष हे पूर्णपणे शेतीमध्ये केंद्रित व्हावे, इतर कोणत्याही कार्यामध्ये लागू नये, यासाठी इतर कोणतीही गोष्ट न करता फक्त देवाचे भजन करून शेतीचे कार्य करावे, यासाठी या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे या दिवसांमध्ये ह्या वातावरणामध्ये झालेल्या बदलामुळे आपला जठराग्नी हा मंद झालेला असतो, आपली पचनक्षमता ही कमी झालेली असते. त्यामुळे या दिवसांमध्ये सात्विक अन्न करावे असे सांगितले जाते. तसेच उपवास सांगितले जातात. जास्तीत जास्त उपवास करणे, सात्विक अन्न खाणे याला या दिवसांमध्ये खूप महत्त्व आहे. त्याच्यासाठी आपल्या शरीर विज्ञानाचा विचार करून सुद्धा आपल्या पूर्वजांनी, ऋषीमुनींनी या दिवसांना उपवास करणे, देवाचं भजन करणे या गोष्टींना महत्त्व दिलं आहे.
ही आषाढ महिन्यात येणारी एकादशी, जिचं नाव पद्मा एकादशी आहे आणि ह्या एकादशीला देवशयनी एकादशी सुद्धा म्हटलं जातं. तर ह्या गोष्टींबद्दलची माहिती तुम्ही आमच्यापर्यंत योग्य प्रकारे पोहोचवलीत आणि ती आम्हाला ऐकायला सुद्धा आवडली.
पण या दिवशी जी पंढरीची वारी असते, ज्याची वाट आपल्या भारतातील संपूर्ण वारकरी संप्रदाय मोठ्या आतुरतेने पाहत असतं. पण या दिवशी असलेली पंढरीची वारी, जिची वाट आपल्या देशभरातील संपूर्ण वारकरी संप्रदाय मोठ्या आतुरतेने पाहत असतो आणि मोठ्या श्रद्धा भावनेने आपलं भान हरपून या वारीत सहभागी झालेला दिसून येतो. तर या वारीचा महिमा आणि एकंदरीत इतिहास काय आहे हे आम्हाला ऐकून घ्यायला नक्कीच आवडेल.
सुरुवात करण्या अगोदर एक जयघोष होऊन जाऊ दे. पुंडलिक वरदे हारी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. लाखो माणसं एका विशिष्ट ओढीने, शिस्तबद्ध पद्धतीने एकाच दिशेने मार्गस्थ होत असतात. हा खरं तर पंढरीच्या वारीचा महिमा आहे. पंढरीची वारी हा तसं पाहायला गेलं तर खूप मोठा अभ्यासाचा विषय आहे. याचे वर्णन एका छोट्याशा एपिसोडमध्ये करणे खरं तर खूप कठीण आहे. त्याच्यामुळे आपण याच्यातले काही अंग ह्याचा आपण इथे वर्णन करूया. कारण पंढरीची वारी हा सोहळा फक्त बोलून वाचून त्याच्याबद्दल माहिती होणार नाही, तर तो अनुभव घेतल्याशिवाय आपल्याला कळणार नाही की पंढरीची वारी नक्की काय आहे. तर आपण पंढरीच्या वारीचा इतिहास हे आपण या एपिसोडमध्ये जाणून घेऊ.
हा, ठीक आहे. आपण सुरुवात ही पंढरीच्या पांडुरंगापासून आणि त्यांच्या इतिहास आणि त्यामागे असलेली कथा यापासून करूया.
पंढरपूरच्या पांडुरंगाचा, विठ्ठलाचा इतिहास हा द्वापार युगापासून सुरू होतो. द्वापार युगामध्ये भगवान श्रीकृष्ण हे आपल्या महालात बसले असताना त्यांना राधेची आठवण येते. त्यामुळे ते राधेला त्या ठिकाणी बोलवतात आणि राधेशी ते चर्चा करत असताना त्या ठिकाणी माता रुक्मिणी येते. रुक्मिणी त्या दोघांना पाहते आणि तिला खूप वाईट वाटतं की मी भगवंतांच्या सोबत असताना सुद्धा अजूनही भगवंतांना राधेच्या प्रेमाची, राधेच्या भक्तीची अजून गरज आहे. तर आपल्या भक्तीत कुठं त्रुटी राहिली ह्याचा विचार करण्यासाठी ती तिथून निघून दिंडीरवनात जाते आणि दिंडीरवनात तपश्चर्या करते. त्यावेळी भगवान हे माता रुक्मिणीला घेऊन येण्यासाठी दिंडीरवनात जातात. परंतु भगवान श्रीकृष्ण हे माता रुक्मिणीला भेटण्याच्या आधी भक्त पुंडलिक यांच्या भेटीसाठी जातात. पुंडलिक हे कोण होते? तर पुंडलिक हे आपल्या आई-वडिलांना हे गळ्यात रशी बांधून त्यांच्या बायकोला खांद्यावर बसून तीर्थयात्रेला घेऊन जाणारा असा व्यक्ती म्हणजे आपल्या आई-वडिलांना अतिशय दुर्लक्ष, आपल्या आई-वडिलांकडे दुर्लक्ष करणारा असा व्यक्ती आधी होता. त्यानंतर ते ज्यावेळी तीर्थयात्रेस जात होते त्यावेळी त्यांना रस्त्यामध्ये एक कुक्कुट मुनी यांचा आश्रम लागला आणि त्या ठिकाणी ते निवाऱ्यासाठी थांबले होते. आणि त्यांनी रात्री पाहिलं तर तीन स्त्रिया त्या ठिकाणी आल्या आश्रमामध्ये आणि त्यांनी अतिशय घाणेरडा असा वेश परिधान केला होता, अतिशय मलकट असे कपडे होते आणि त्या स्त्रिया त्या आश्रमामध्ये झाडू मारू लागल्या, तो आश्रम पाण्याने स्वच्छ करू लागल्या. आणि सकाळी जाताना त्या स्त्रियांचा वेश हा अतिशय दिव्य होता. त्यांना अतिशय सुंदर रूप असे प्राप्त झाले होते. तर पुंडलिक यांनी त्या स्त्रियांना जाऊन विचारले की तुम्ही नक्की कोण आहात आणि मी रात्री पाहिले तुम्ही अशा स्वरूपात आलेले आहात आणि आज तुम्हाला असा हा दिव्य रूप प्राप्त झालेला आहे. त्यावेळी त्या म्हणाल्या की आम्ही ह्या तीन नद्या आहोत, गंगा, यमुना, सरस्वती, आणि ही सर्व लोके आमच्यामध्ये येऊन आपले पाप धुवत असतात आणि त्यांचे पाप हे आम्हाला लागत असतात आणि आमच्याकडे आलेले ते पाप नष्ट करण्यासाठी आम्ही येऊन अशा सिद्ध पुरुषांची सेवा करतो, त्याच्यामुळे आमचे पाप सुद्धा नष्ट होतात. तर त्या त्याला म्हणतात की तू सुद्धा खूप पापी आहेस, कारण तू तुझ्या आई वडिलांची सेवा करत नाहीस. त्याच्यामुळे त्यांचं ते वाक्य त्याच्या मनाला खूप लागतं आणि ते त्या आश्रमात असलेल्या कुक्कुट मुनींच्या दर्शनाला जातात आणि त्यांना विचारतात का मी असा पाप केलेला आहे का, मी आपल्या आई वडिलांची सेवा करत नाही, तर मग काय केलं पाहिजे? त्यावेळी ते कुक्कुट मुनी सांगतात की मला ही जी सिद्धी प्राप्त झालेली आहे ती पूर्णपणे मी आई वडिलांची सेवा केल्यामुळे मला सिद्ध प्राप्ती झालेली आहे, त्याच्यामुळे तू सुद्धा आई वडिलांच्या सेवेमध्ये लाग, तुझे सर्व पाप हे नष्ट होतील. तर त्या दिवसापासून भक्त पुंडलिक हे आई वडिलांच्या सेवेमध्ये लागतात आणि ती एवढी सेवा करतात की त्यांची सेवा बघून भगवंत सुद्धा प्रसन्न होतात. आणि ज्यावेळी भगवान श्रीकृष्ण हे रुक्मिणीला आणण्यासाठी दिंडीरवनात जातात त्यावेळी पहिल्यांदा भक्त पुंडलिक यांना पंढरपुरात भेटायला येतात. आणि ते भेटायला गेल्याच्या नंतर ती कथा तर आपल्याला माहीतच आहे. पुंडलिक हे आईवडिलांची सेवा करत असतात त्यावेळी भगवंत त्यांच्या पाठी जाऊन उभे राहतात आणि त्यांना म्हणतात की हे पुंडलिका, मी तुला भेटायला आलो आहे. त्यावेळी पुंडलिक त्यांना म्हणतात की हे भगवंता, तुम्ही थांबा, मी माझ्या आईवडिलांची सेवा करतो, नंतर तुमच्या भेटीला येतो. त्यावेळी देव बोलतात, अरे साक्षात परमेश्वर तुला भेटायला आले आणि तू अजून आईवडिलांची सेवा करतेस. त्यावेळी पुंडलिक सुद्धा म्हणतो, ज्यांची सेवा करतोय त्याच प्रभावाने तुम्ही मला भेटायला आलेला आहात, ते म्हणजे माझ्यासाठी भगवंतापेक्षा मोठे आहेत. आणि त्यावेळी भगवंतांना उभं राहण्यासाठी आसन म्हणून पुंडलिक तिथं पडलेली एक वीट त्यांना देतो आणि त्या विटेवर भगवंत उभे राहतात आणि आपले हात हे कमरेवर ठेवतात. आणि ते उभे राहिलेले भगवंत, विठेवर उभे राहिलेले भगवंत 28 युगापासून आजही तिथे उभे आहेत, आपले हात कर्कटावर ठेवून भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी. तर ही जी कथा सांगितली जाते, हा जो इतिहास आहे खरं तर याच्यामध्ये आपल्याला खरी शिकवण काय भेटते, तर आई वडिलांची सेवा ही कोणत्याही भक्तीपेक्षा, कोणत्याही कर्मापेक्षा खूप मोठी आहे. ही शिकवण आपल्याला या कथेतून भेटते. आणि भगवान श्रीकृष्ण त्या ठिकाणी राहिल्याच्या नंतर काही दिवसांनी भगवान महादेव यांना समजतो की भगवान श्रीकृष्ण हे विठ्ठलाच्या रूपामध्ये पंढरपुरामध्ये राहत आहेत. त्यावेळी भगवान शंकर हे आपल्या संपूर्ण परिवारासह, आपल्या गणांसह हे पंढरपूरला जातात, पंढरपूरची वारी करतात. तर भगवान शिवशंकर आपल्या भेटीला आलेले आहेत हे पाहून भगवान विठ्ठल अतिशय प्रसन्न होतात आणि ते भगवान शंकरांना उचलून आपल्या मस्तकी धारण करतात. आणि आजही आपण पाहू की भगवान विठ्ठलांच्या डोक्यावरती ही भगवान शंकरांचे शिवलिंग हे आजही आपल्याला निदर्शनास येते. म्हणजे पंढरीचे पहिले वारकरी जर कोण असतील तर हे आद्य वैष्णव हे भगवान शिवशंकर आहेत.
नक्की वारी म्हणजे काय? आषाढी एकादशीची वारी याबद्दल तर आम्हाला माहिती आहे, पण इतर दिवशी सुद्धा वर्षभरात अनेकदा वारकरी दिंड्या आपल्याला पंढरपूरकडे प्रस्थान करताना दिसून येतात, तर ती सुद्धा वारीच असते का?
आपल्या आराध्य देवतेच्या भेटीसाठी देहभान विसरून नामजप करत त्याच्या भेटीस जाणे म्हणजे वारी. मुख्य म्हणजे वारी ही पायी चालत केली जाते आणि अनेक जण आपल्या आराध्य देवतेची वारी करतात. म्हणजे काही जण कोल्हापूरच्या अंबाबाईची सुद्धा वारी करतात, काही जण ज्योतिबाची वारी करतात, ज्योतिबाचे खेटे असे म्हटले जातात. आपल्या इथली सुद्धा अनेक लोक एकविरेची वारी करतात, एकविरेची पदयात्रा करतात. म्हणजे आपल्या भगवंताच्या भेटीला पायी चालत जाणे याला वारी म्हटले जाते. एकनाथांचं खूप चांगला अभंग याच्यावर आहे. मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, सावध होऊनी भजनी लागा, देव करा कैवारी. म्हणजे एकनाथ महाराजांनी याच्यामध्ये मल्हारीच्या वारीचं वर्णन केलेलं आहे. तर याच्यामध्ये प्रमुख वारी म्हटल्याच्या नंतर आपल्या डोळ्यासमोर येते ती पंढरीची वारी आणि पंढरीची वारीच ही सर्वात प्रथम करण्यात म्हणजे सुरू झालेली वारी आहे. तर ह्या वारीचं विशेष असं आहे की अनेकजण पंढरपूरची वारी ही एकादशीला करतात. म्हणजे महिन्याला जी एकादशी येते त्याच्यामध्ये जी शुद्ध एकादशी असते तेव्हा पंढरपूरची वारी करतात आणि वद्य एकादशी असते त्या दिवशी संतांची वारी करतात. संतांची म्हणजे संतांच्या ज्या समाध्या आहेत त्या ठिकाणी जाऊन वारी करतात. अनेकजण शुद्ध एकादशीला पंढरपूरला जातात, वद्य एकादशीला समाधीची वारी करतात. अशा प्रकारे ते त्यांना महिन्याचे वारकरी म्हटले जातात. ते दर महिन्याला वारी करत असतात आणि अनेक जणांना दर महिन्याला वारी करणे जमत नाही, तर काही जण महिन्यातल्या प्रमुख अशा 4 एकादशांना वाऱ्या करतात. त्याच्यामध्ये चैत्र एकादशी, माघ एकादशी, कार्तिक एकादशी आणि आषाढी एकादशी अशा 4 प्रमुख एकादशांच्या वाऱ्या प्रमुख सांगितल्या जातात. आणि तेही जमले नाही तर वर्षातून एक वारी म्हणजे आषाढी एकादशीची वारी ही प्रमुख सांगितली जाते. तर या दिवशी अनेकजण आषाढी एकादशीला ही पंढरपूरची वारी करतात.
आता तुम्ही वेगवेगळ्या वाऱ्यांचा उल्लेख केलात. जर एवढ्या वाऱ्या असतील तर आषाढी वारीला इतकं महत्त्व का दिलेलं आहे?
आषाढी वारी यासाठी महत्त्वाची आहे कारण की ही वारी ही संतांच्या सोबतीने केली जाते. म्हणजे काय, तर इतर वाऱ्या ह्या त्या वारकऱ्याच्या गावातून सुरू होतात आणि पंढरपूरला येऊन पूर्ण होतात, परंतु आषाढी वारी ही संतांच्या पालख्यांसोबत केली जाते. म्हणजे वारकरी हे गावातून निघतात आणि संतांच्या पालख्या ज्या ज्या ठिकाणी भेटतात त्या ठिकाणी ते जातात आणि त्या पालखीसोबत पंढरपूरमध्ये येतात. त्याच्यामुळे संतांच्या सोबतीने केलेली ही वारी ही अतिशय महत्त्वाची समजली जाते.
संतांच्या सोबतीने ही वारी केली जाते, म्हणूनच आषाढी एकादशीची वारी विशेष आहे असं तुम्ही सांगितलं. पण या वारीमध्ये कोणकोणत्या संतांच्या पालख्यांचा समावेश केलेला आहे?
याच्यामध्ये खरं तर प्रमुख म्हणजे देहूवरून संत तुकाराम महाराजांची पालखी निघते, तसेच आळंदीहून संत ज्ञानेश्वर महाराजांची निघते आणि याच्यामध्ये तसे अनेक अशा संतांच्या पालख्या ह्या निघत असतात. अशी ढोबळमानाने नावं घेतली तर संत निवृत्तीनाथ, सोपानदेव, मुक्ताबाई, जनार्दन स्वामी, संत एकनाथ महाराज, सावता माळी, तसेच संत रामदास स्वामी, तसेच शेगावचे गजानन महाराज आणि गोंदिवलेकर महाराज आणि उत्तर प्रदेशातून याच्यामध्ये संत कबीर यांचीसुद्धा पालखी येते आणि तसेच अनेक संत ह्या पालखी म्हणजे यांच्या पालख्या या ठिकाणी येत असतात. त्याच्यामुळे ही संतांसोबत केलेली वारी ही अतिशय प्रमुख समजली जाते.
या पंढरपूरच्या वारीची सुरुवात नक्की कधीपासून झाली आणि या मागचा इतिहास नक्की किती जुना आहे?
वारीचा इतिहास हा खरं तर लिखित स्वरूपात पाहिला तर आपण संत ज्ञानेश्वर माऊली यांच्याही आधीपासून हा इतिहास पाहायला मिळतो. कारण की असं वर्णन आहे की ज्ञानेश्वर माऊली हे वारीला जात असत, तसंच त्यांच्या घराण्यातील त्यांचे पूर्वजसुद्धा वारीला जात असत. म्हणजे ज्ञानेश्वर माऊली हे 13व्या शतकातील होते, तर त्यांच्या आधीपासून हा वारीचा इतिहास आहे. आणि त्यानंतर संत तुकाराम महाराज यांच्याही घराण्यात ही वारीची परंपरा होती, म्हणजे त्यांच्या आधीपासून सुद्धा वारीला जात होते. त्याच्यामुळे असे आपण मानू शकतो की वारीचा इतिहास हा अनादी कालापासून आहे, जेव्हापासून ही कथा आहे. म्हणजे ह्या वारीचे आद्य कोण जनक असतील तर भक्त पुंडलिक. म्हणजे हा जो इतिहास आहे तो द्वापार युगापासून चालू आहे.
तुम्ही आता जे सांगितलं की संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर यांच्या पालख्यांचा समावेश आताच्या काळात वारीमध्ये होत आहे. पण एक काळ असा सुद्धा होता की हे संत सुद्धा वारकरी होते. मग त्या काळात या वारीमध्ये कोणत्या पालख्यांचा सहभाग होत होता? जर असेल तर त्या पालख्या कोणाच्या होत्या आणि जर नसेल तर आता ज्या संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर यांच्या पालख्यांचा समावेश या आत्ताच्या वारीमध्ये होत आहे, तर ह्या पालखी सोहळा, या वारीतला पालखी सोहळा कधीपासून सुरू झाला आहे?
या पालखी सोहळ्याला सुरुवात ही संत तुकाराम महाराज यांचे कनिष्ठ पुत्र संत नारायण महाराज यांनी केली. संत नारायण महाराज यांनी पालखी सोहळ्याला सुरुवात केलीच, तर तसेच त्यांनी देहू संस्थांचा सुद्धा खूप विकास केला. याआधी वारकरी गावातून निघून थेट पंढरपूरला जात होते, परंतु संत नारायण महाराज यांनी सुरुवात काय केली तर ते सर्व वारकऱ्यांना संत तुकाराम महाराज यांच्या देहूगावी त्यांना सर्वांना आवाहन करून एकाच ठिकाणी जमा केले आणि सर्व वारकऱ्यांना घेऊन ते पंढरपूरला निघाले. त्यावेळी त्यांनी पालखी सोबत घेतली आणि त्याच्यामध्ये संत तुकाराम महाराज यांच्या पादुका ठेवल्या आणि त्यासह ते पंढरपूरला निघाले. त्याच्यानंतर त्याचवेळी त्यांनी ज्ञानेश्वर महाराजांची सुद्धा पालखी सुरू केली आणि त्यानंतर बऱ्याच कालाने ज्ञानेश्वर महाराजांची संत हैबत बाबा यांनी एक वेगळी पालखी सुरू केली. म्हणजे पहिली संत तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर महाराज यांची या पालख्या सोबत निघत असत. मग देहूवरून संत तुकाराम महाराजांची या पालखी सोहळ्याला सुरुवात झाली आणि आळंदीहून संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीची सुरुवात झाली. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीसोबत त्यावेळी हैबत बाबांनी जी सुरुवात केली त्यावेळी खरं तर खूप मोठा राजेशाही थाट या पालखीला असायचा.
त्या कालचे राजे ह्या पालखीला आपले सर्व हत्ती, घोडदल तसेच सैनिक ह्या पालखीसोबत पाठवायचे आणि त्यावेळी अतिशय फार मोठ्या लवाजम्यासह ती पालखी ही पंढरपुरात यायची. आणि आतासुद्धा पालखीचा स्वरूप खूप मोठा आहे. त्यावेळी आपल्याला संभाजी महाराज हे सुद्धा या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले, या पालखी सोहळ्याला अभयदान दिलेले आपल्याला त्यावेळी पाहायला मिळतो. कारण की त्यावेळी मुघलांचं आक्रमण हा अनेकदा आपल्या संतांवर होत होता, वारकऱ्यांवर होत होता. त्यांचा वारकऱ्यांचा बचावासाठी आपले महाराज संभाजी महाराज यांनी सुद्धा या पालखीला, या वारकऱ्यांना मदत केल्याचा आपल्याला पाहायला मिळतो. तर अशा प्रकारे या प्रमुख दोन पालख्या ह्या निघत होत्या. त्यानंतर 19व्या शतकानंतर अनेक संतांच्या पालख्यांचा या वारीमध्ये सहभाग झाला आणि अशा प्रकारे हा आषाढी वारी हा वारी तसेच पालखी सोहळ्यामध्ये याचं रूपांतर झालं. आजच्या या एपिसोडमध्ये आपण आषाढी वारी काय असते, पालखी सोहळा कधी सुरू झाला, वारी म्हणजे नक्की काय आणि वारीचा इतिहास याची माहिती देण्याचा प्रयत्न आपण केला. खरं तर वारी हा अतिशय खूप मोठा अभ्यासाचा विषय आहे. तो एवढ्या छोट्याशा एपिसोडमध्ये सांगणे अतिशय कठीण आहे. त्याच्यामुळे आपण फक्त इतिहास हा आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आम्ही प्रयत्न करू नक्कीच की वारीमधले नियोजन कसं असतं, नक्की कशा प्रकारे वारी ही मार्गस्थ होते, वारीमध्ये नक्की काय काय घडामोडी घडतात, या एका जाणकार व्यक्तीला घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न नक्कीच करू. आणि मी फक्त एवढंच बोलेन की प्रत्येकाने आपल्या आयुष्यामध्ये एकतरी वारी अनुभवावी. कारण जर जगण्याचा, निष्ठेचा, सेवेचा, भक्तीचा आणि शिस्तीचा उदात्त अनुभव जर तुम्हाला घ्यायचा असेल तर आयुष्यामध्ये एकतरी वारी ही प्रत्येकाने करावी ही आपणास विनंती. राम कृष्ण हरी.